नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. जिल्हा परिषद पंचायत समिती आरक्षण जाहीर. कही खुशी कही गम. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी आरक्षण जाहीर करण्यात आले. त्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यातील जिल्हा परिषदसाठी सावखेड भोई, अनुसूचित जाती सिनगाव जहागीर, सर्वसाधारण देऊळगाव मही सर्वसाधारण, तसेच पंचायत समितीसाठी सावखेड भोई, अनुसूचित जाती जमाती देऊळगाव मही सर्वसाधारण, अंढेरा सर्वसाधारण, डिग्रज बुद्रुक सर्वसाधारण महिला, शिनगाव जहागीर सर्वसाधारण, जवळखेडा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सादर आरक्षण जाहीर झाले आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये आता जोरदार हालचालीला सुरुवात झाली असून अनेक जुन्या उमेदवाराच्या मतदारसंघामध्ये प्रवर्ग बदलल्याने नाराजगी पसरली आहे. तसेच काही ठिकाणी नव्याने उमेदवार शोधण्याचे काम पक्षांना करावे लागत आहे. एकंदरीत कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.